नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक यूट्यूबला त्या दिवशी मी व्हिडिओ जसा टाकला ना, म्हणजे पोस्ट केला, त्याला एक विद्यार्थी आहे, त्याचं नाव नाही सांगू शकत. त्यांनी मला फोन केला होता की नाव सांगू नका प्लीज. तर तो राहतो पश्चिम उपनगरात मुंबईला. तो आला होता घाटकोपरला एका मैत्रिणीबरोबर. सांगायचा मुद्दा म्हणून त्यांनी मला पूर्ण ती पोस्ट दिली, ते तुम्हाला लिहिलेलं पाठवतो मी, की ते लिहिलेलं दिसेल. त्यांनी पूर्ण त्याच्याबरोबर जे घटनाक्रम घडला तो त्यांनी शब्दरूपात मांडलाय. तर त्यांनी मला सांगितलं की काका असं असं, तो 2 दिवस मला फोन करतोय की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ही माझी व्यथा मांडला. पण मी त्याला काय सांगितलं, तू जर तो व्हिडिओ जर शूट केला असता तर मला काहीतरी करता आलं असतं, किंवा त्या रिक्षाचा एक फोटो काढला असता तरी काहीतरी करता आलं असतं. पण तरी सुद्धा तो बोलतो एक ह्याच्यावर व्हिडिओ बनवून, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की त्याला RCT मॉलला जायचं होतं आणि घाटकोपर पश्चिमेला एक रिक्षावाला म्हणला मी डायरेक्ट घेऊन जातो, 120 रुपये लागेल. साधारण दोघांचे 30 रुपये नाही तर 40 रुपये होतील. म्हणजे बोलण्याचं तात्पर्य असं आहे, काही बोलतो काही रिक्षावाल्याबरोबर मी इथं काय त्यांना काय आपण शिवी वगैरे नाही देणार, कारण ते पण ड्रायव्हरच आहेत, फक्त रिक्षा ड्रायव्हर आहेत, आपण ड्रायव्हर आहे, कोणाचं नाव बदनाम नाही करायचं. त्यांनी एखादं जातीबद्दल उल्लेख केलाय, ते पण मी तिथे नाही सांगणार, मी तिथे कट करणार आहे. की त्याला इतकं फक्त जायचं होतं तिथे 120 रुपये सांगितलं, नंतर नाकारलं. दुसरा रिक्षावाला आला, पुन्हा हे लोक त्या रिक्षात गेले, त्यांनी त्याला RCT मॉलपर्यंत घेतलं, पण चिडचिड करायला लागला, 100 रुपये काढून घेतले, शिवीगाळ केली त्याला, आई वडील आई बाई ह्याच्यावरून शिवी दिली त्याला, आणि ती त्याच्यावर मैत्रीण असल्यामुळे तो काय बोलू शकला नाही. विचार करा. नंतर त्यांच्यात मध्यस्थी झाली, त्या मैत्रिणीने मध्यस्थी केली आणि ते प्रकरण मिटवलं. नंतर तो बोलला की आपण पोलीस स्टेशनला जाऊया पार्क साईडला, पण तिथे गेल्यानंतर त्याने एव्हिडन्ससाठी काहीतरी पाहिजे पुरावा, पण याच्याकडे काहीच नाही, ना रिक्षाचा फोटो ना काय नाही. तात्पर्य सांगण्याचं असं की काही एका रिक्षावाल्यामुळे ना सगळ्यांचं नाव बदनाम होतं. पलीकडे जे शेअरवाले रिक्षा हे वगैरे आहेत ना, काय ठिकाणी अक्षरशः मनमानी भाडं घेतात, बघतात ते लोक कसा तो दिसतोय बकरा, त्याला फक्त कापायचं. एका रिक्षावाल्यामुळं सगळ्यांची नावं बदनाम होतात. विचार करा. तसंच ड्रायव्हरचं आहे, एक ड्रायव्हर चुकीचा वागला तर सगळ्या ड्रायव्हरचं नाव खराब होतं. पण हा व्हिडिओ फक्त त्या मुलासाठी आहे, त्याची पोस्ट आहे, पण त्याचं नाव आपण नाही सांगणार, पण त्याच्यावर हा घडलेला प्रसंग आहे. बघा काय काय रिक्षावाले किती उद्धटपणे वागतात ते. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.